तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या चकल्या खाल्ल्या असताल, पण या पद्धतीने बाजरीची चकली कधी खाल्लात का? अतिशय खमंग आणि खुसखुशीत तयार होते, शिवाय करायला खूप सोपी पद्धत आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर या इथे मी सहा कप इतकं बाजरीचं पीठ घेतलेलं आहे आणि एक कप भर इतकं एक कप भर इतकं फुटाण्याची डाळ मिक्सरमधून फिरवून घेतलेलं आहे. बारीक असं पीठ तयार करून घ्यायचं आहे. जर जाड पीठ असेल तर चाळणीनं चाळून घ्यायचं. या ठिकाणी तयार करून घेतलेलं हे फुटाण्याच्या डाळीचं पीठ या ठिकाणी परातीमध्ये टाकून घेतलेलं आहे. दोन्ही पीठ मिळून इथे सात कप इतकं झालेलं आहे. तर त्याच्या अर्ध इथे मी कढईमध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे, म्हणजेच साडेतीन कप. तर यामध्ये पावडर मसाले टाकून घेऊया. तर इथे मी टाकत आहे दोन चमचे इतकं लाल मिरची पावडर, पाव चमचा इतकं हळद, त्याचबरोबर यामध्ये टाकत आहे एक चमचाभर जिरे आणि त्याचबरोबर एक चमचाभर धने पावडर, अर्धा चमचा भाजलेले जिऱ्याची पूड, एक चमचा ओवा हातावर चुरून टाकायचा म्हणजे छान फ्लेवर या पाण्यामध्ये उतरतो. चार चमचे पांढरे तीळ, चार चमचे तेल टाकून घेतलेलं आहे, चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे. आता या पाण्याला उकळी येईपर्यंत आपल्याला हे पाणी छान असं गरम करून घ्यायचं आहे. छान पाण्याला उकळी आली की आपल्याला हे पाणी सगळं पिठामध्ये टाकायचं आहे. थोडं थोडं करून टाकायचं. आपला अंदाज बरोबर आहे तरीसुद्धा एकदाच टाकायचं नाही, थोडं थोडं करून आपल्याला हे सगळं पाणी यामध्ये मिक्स करायचं आहे. कोरडे पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडं थोडं करून आपल्याला हे पाणी यामध्ये टाकून व्यवस्थित मिक्स करायचं आहे. चमच्याने मिक्स करते वेळेस सहजच अंदाज समजतो, त्यानंतरच आपल्याला टाकायचं आहे. तर या ठिकाणी इथे मला पूर्ण पाणी लागलेलं आहे, पूर्ण पाणी इथे मी टाकून घेतलेलं आहे. या ठिकाणी पूर्ण व्यवस्थित मिक्स केल्यानंतर साधारण एक दहा ते बारा मिनिटांसाठी आपल्याला फॅन खाली ठेवायचं आहे. त्यानंतर त्यानंतर कोमट गरम असल्या वेळेस छान असं आपल्याला हे तिंबून घ्यायचं आहे. तर ज्या पद्धतीने आपण भाकरीचं पीठ वगैरे तिंबून घेतो त्याच पद्धतीने हे पीठ आपल्याला तिंबून घ्यायचं आहे, म्हणजे याला चिकटपणा येतो आणि आपल्या चकलीचं जे तार आहे ते तुटत नाही. जे आहे कोमट गरम आहे, आता हाताने छान असं तिंबून घेऊया. आता तिंबून घेतल्यानंतर लगेचच आपल्याला चकली करायची आहे. तर चकलीच्या साच्याला आपल्याला आतमधून छान असं तेल लावून घ्यायचं आहे. तर चकलीच्या साच्यामध्ये जे चकलीचं प्लेट लावलेलं आहे, खडबडीत जे भाग आहे ते मधून लावायचं, म्हणजे छान काटेरी असं चकली तयार होते. या ठिकाणी एकदाच जेवढा उंडा यामध्ये टाकून घ्यायचा आहे ते एकदाच घ्यायचं. दोन भागामध्ये हे चकलीचं जे उंडा आहे टाकायचं नाही, ते हवा भरल्यासारखं होतं आणि चकली तुटतं. एकदाच या पद्धतीने गोळा तयार करून घ्यायचं, थोडंसं तेलाचा हात लावून घ्यायचं, म्हणजे छान व्यवस्थित चकली तयार होते. चकल्या तयार करून घेण्यासाठी इथे मी प्लेटा घेतलेला आहे, म्हणजे तेलामध्ये सोडते वेळेस सोपं पडतं.
तर प्लेटाला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. त्यानंतर हवं तसं आपल्याला चकल्या तयार करून घेता येतात. तर तुम्ही इथे बघू शकता मस्त असं आपली चकली तयार झालेली आहे. चकली तयार झाल्यानंतर त्याचा जे टोक आहे व्यवस्थित चकलीला चिटकून घ्यायचं, म्हणजे तेलामध्ये जेव्हा आपण चकली सोडतो त्यावेळेस त्याचा टोक बाहेर निघत नाही. तर तुम्ही या पद्धतीने मोठ्या ताटावर सुद्धा करू शकता तुमच्या आवडीनुसार. तर इथे आपले साधारण सात ते आठ चकल्या तयार झालेल्या आहेत. आता तळून घेऊया. तळण्यासाठी तेल मी आधीच गरम ठेवलेला होता. तेल छान गरम झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. या पद्धतीचं तेल गरम झालं की या ठिकाणी आपल्याला चकल्या जे आहेत तेलामध्ये टाकून घ्यायचं आहे. तुम्ही डायरेक्ट थोडंसं प्लेट असं खाली करून टाकू शकता तेलामध्ये किंवा हातावर घेऊन सुद्धा तुम्ही टाकू शकता तुमच्या आवडीनुसार. कढईमध्ये जेवढे मावतील तेवढे आपल्याला चकल्या टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी साधारण चार चकल्या या तेलामध्ये टाकून घेतलेला आहे. तर इथे गॅसचा फ्लेम मी मध्यम ठेवलेला आहे. अगदी मोठ्या गॅसवर हे चकल्या तळायच्या नाही किंवा अगदी कमी गॅसवर सुद्धा तळायचं नाही. तर या ठिकाणी सुरुवातीला चमचा वगैरे लावायचं नाही. ज्यावेळेस या तेलावरचे बुडबुडे कमी होतात आणि अगदी स्पष्टपणे चकली दिसू लागते त्यावेळेस आपल्याला छोट्या चमच्याने या पद्धतीने चकल्या उलटून घ्यायचं आहे आणि दोन्ही साईडला छान लालसर होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, सुरुवातीला आपल्याला चकल्याला झाऱ्या किंवा चमचा लावायचं नाही. जर सुरुवातीला जर लावताल तर चकल्या मोडू शकतात. या ठिकाणी छान या पद्धतीने लालसर झाल्यानंतर आपल्याला पूर्ण तेल निथळल्यानंतर प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मस्त काटेरी चकली तयार झालेली आहे. दिसायला जेवढं मस्त दिसत आहे खायला देखील तेवढंच खमंग झालेलं आहे. अगदी साधी सोप्या पद्धतीने हे चकल्या तयार होतात. याच पद्धतीने सगळ्या चकल्या आपल्याला तळून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, तेलाचा तापमान जास्तीचा ठेवायचा नाही आणि मोठ्या गॅसवर हे चकल्या तळायच्या नाही. सुरुवातीला अजिबात आपल्याला चमचा झाऱ्या वगैरे लावायचं नाही. थोडंसं तळून झाल्यानंतरच आपल्याला हे पलटून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने मी सांगितले त्या पद्धतीने जर तुम्ही चकल्या करताल तर नक्कीच तुमचे चकल्यासुद्धा मस्त होतील. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि त्यासोबत चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच मस्त खमंग आणि खुसखुशीत रेसिपीजमध्ये आपण भेट देऊया. तोपर्यंत नमस्कार, बाय.